मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपासून एकही लाभार्थी वंचित राहणार नाही. महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली. या योजनेपासून एकही महिला वंचित राहणार नाही यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत, असे आवाहन पालकमंत्री उदय सामंत यांनी केले. पालकमंत्री सामंत म्हणाले, जी योजना चांगली आहे ती शेवटच्या घटकापर्यंत पोहोचली पाहिजे, ही आपली भावना आहे. अशा योजनांचा विकासात्मक आणि विधायक कामांना आमदार भास्कर जाधव यांचे नेहमीच सहकार्य असते. महिलांना आर्थिक ताकद देताना सर्वांनी एकत्र आले पाहिजे, हा संदेश आजच्या निमित्ताने सर्वत्र गेला. शासनाच्या विकासात्मक कामात अंगणवाडी सेविकांचा नेहमीच सहभाग राहिला आहे. या योजनेचा लाभ त्यांना मिळणार आहेच, शिवाय लाभार्थ्यांचे अर्ज ऑनलाईन भरल्यानंतर 50 रुपयांचा लाभ देखील मिळणार आहे. वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. शुभमंगल योजनेमध्ये 25,000 आता मिळणार आहेत. शासनाच्या या सर्व योजनांची अंमलबजावणी करताना लोकांचे आपण काहीतरी देणं लागतो ही भावना ठेवून आपण काम करावे. 8 दिवसात 100% योजना लाभार्थ्यांपर्यंत पोचवा. संजय गांधी निराधार योजनेप्रमाणेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना तहयात सुरू राहील, असेही ते म्हणाले. शासनाने विकासात्मक काम करताना सर्वसामान्य माणूस केंद्रस्थानी ठेवला आहे. त्यानुसार विविध लाभाच्या योजना जाहीर करण्यात आल्या. अशा योजनांमधून सर्वसामान्य लाभार्थ्यांना लाभ मिळाला आहे. या योजना प्रभावीपणे राबवण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. कोणीही लाभार्थी मागे राहणार नाही यासाठी सर्वांनी सहकार्य करून आशीर्वाद मिळावे. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ आणि क्रांतिमाता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून झाली. लाभार्थी महिलांना यावेळी प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. समीर पिंपळकर, कोकण मराठी 24 तास, दापोली.
शुभारंभासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले लोकप्रिय आमदार आदरणीय योगेशजी कदम, व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रांताधिकारी सन्माननीय अजितजी, आपले हावळे साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय अधिकारी वर्ग, आमचे सर्व उपस्थित पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं उपस्थित या योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व भगिनी, पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनींनो, आज या योजनेचा शुभारंभ प्रमाणपत्र देऊन होणार आहे. आणि हा शुभारंभ करत असताना जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला देखील मनापासून आनंद आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादांनी ही योजना ज्यावेळी जाहीर केली, त्यावेळी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्यासारखा कार्यकर्ता या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि पालकमंत्री या नात्यानं योजना आपल्याला देत असताना एकही माझी महिला भगिनी याच्यापासून वंचित राहू नये हा माझा प्रामाणिकपणाचा प्रयत्न आहे.